राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली सबंध जिल्ह्यामध्ये आज एक चांगली आघाडी ज्यांनी निर्माण केली ते आदरणीय जयाभाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले माजी खासदार आदरणीय निंबाळकर साहेब, राज्याची मुलुख मैदानी तोप आणि जतचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार आणि माझे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले मंगळवेढा तालुक्याचे आमदार माझे मित्र सन्माननीय अवताडे साहेब, ज्यांना मी दैवत मानलं ते आदरणीय परिचारक साहेबांचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले परिचारक साहेब, आपल्या नगरपालिकेचे ज्यांना आपण नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली ते आपले शेलार मामा सन्माननीय मारुती आबा बनकर, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय भाजपचे अध्यक्ष चेतनसिंह केदार, आपले सगळ्यांचे सहकारी सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे आणि करमाळ्याहून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले करमाळ्याचे आमदार माननीय आबा, मी फार वेळ घेत नाही. साहेब, आपण सांगोल्याला आलात, सांगोलेकराच्या खूप मोठ्या अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. सांगोला शहराच्या मध्यभागी या विकासाच्या दृष्टीनं कचरा डेपो आहे, त्या डेपोचं स्थलांतर आदरणीय पालकमंत्री महोदय आम्हाला त्या ठिकाणी बाहेर करून पाहिजे. ते एक सांगोले शहराची आमच्या आहेत त्या झोपडपट्ट्या म्हाडाच्या तत्वाखाली त्यांचं पुनर्वसन करून आपण द्यावं, ही आमच्या सांगोलेकराची अतिशय महत्त्वाची मागणी आहे. सांगोला शहरामध्ये जे आमचे सगळ्यांचे थोर पुरुषांचे पुतळे आहेत, आदरणीय पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे, मी आता सगळी नावं घेत नाही, परंतु त्या सगळ्यांच्या पूर्णाकृती पुतळे त्या ठिकाणी बसवून मिळावेत ही एक आमची या ठिकाणी मागणी आहे. सर, सांगोला तालुक्याला एक थोर अशी परंपरा आहे. या तालुक्यामध्ये आतापर्यंत 6 आमदार या तालुक्यानं दिले. कैलासवासी राऊत मामा होते गांधीवादी, त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं. त्यानंतर आदरणीय ज्यांनी विश्व रेकॉर्ड केलं ते आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब, त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांना एक वेळ निवडून दिलं, त्यांनी प्रतिनिधित्व केलं. आमदार असतानाच ते एक्सपायर झाले. त्यानंतर आपल्या राज्याचे जे स्वतःला राजे समजतात ते आदरणीय शहाजी बापू यांना सुद्धा साहेब 2 वेळा निवडून दिलं आणि आता सन्माननीय बाबासाहेबांना निवडून दिलं.
तर मी टीका टिप्पणी आज जास्त करणार नाही, परंतु साहेब मी आपल्याला एवढंच सांगेन की या तालुक्यामध्ये आपण भरभरून ज्या ज्या वेळेला जी मागणी केली त्या त्या वेळेला मी सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला सगळ्यात चांगला आपला निर्णय कोण असेल तर जयाभाऊ आम्हाला पालकमंत्री दिले, ही आमच्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन की बापू माझ्यावर बरीच टीका टिप्पणी करायला लागलेली, आबा खोटं बोलतो. आता तालुक्याला माहीत आहे कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय. मी साहेब प्रामाणिकपणाने या तालुक्याची सेवा केली. 25 वर्ष माननीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या बरोबर होतो. वडिलाचं आणि मुलाचं माझं त्यांचं नातं होतं. तात्विक मतभेद झाले, मग माननीय शहाजी बापूंना मदत करायची ठरवलं आणि मुंबईला पाठवलं. पण त्यांच्याबरोबर एक गडी आहे दुसरा जोडीदार, त्याला जरा जास्त जुळल्यासारखं वाटलं. पण तुम्हा सगळ्या मंडळीला माहीत आहे, दीपक आबाला मुंबईला पोचवता येतं तसं घरी सुद्धा बसवता येतं, हे निश्चितपणाने या निमित्तानं मी सांगेन. साहेब, कालची विधानसभेची निवडणूक झाली, मी बाबासाहेबांना सुद्धा एक सल्ला देणार आहे तुमच्या साक्षीने. जयाभाऊ, या ठिकाणी निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये आम्ही 3 उमेदवार होतो. शेतकरी कामगार पक्षानं बाबासाहेबांना मतं दिली, लाख सव्वा लाख मतं त्यांना पडली. शहाजी बापूला आमच्या 90,000 मतं पडली. त्यांचं काय बजेट ते दोघांनाच माहिती. पण साहेब, या तालुक्यातल्या जनतेनं मला वर्गणी करून उभा केलं, 52,000 मतं मला पडली. बाबासाहेब तुम्ही निवडून आला, परंतु मी उमेदवार होतो म्हणून तुम्ही निवडून आला. आता इथनं पुढं जसं आबासाहेब सल्ला घेत होते तसा माझा सल्ला घेत जावा, माझ्यापेक्षा देवाभाऊचा सल्ला घेत जावा, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. फार वेळ न देता साहेब, जेवढ्या मागण्या आपण सांगितलेल्या आहेत, आपला शिलेदार इथं खंबीर आहे जयाभाऊ सरकार, आणि त्या निमित्तानं आम्हाला एवढं आपल्याकडून तुमच्याकडून अपेक्षा आहेत सगळ्या सांगोल्याच्या जनतेच्या. जे जे मागितलं इथं खासदार साहेब आहेत, जेवढं पाणी मागितलं साहेब तुम्ही खासदार साहेबाच्या रूपानं आमच्या सांगोल्याला सुजलाम सुफलाम केलं, त्यामध्ये आपला हे मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आम्ही कधीही हे विसरणार नाही. दुसरी एक छोटीशी चर्चा सांगेन मी. मी आता कुठल्या पक्षात नाही. मी जयाभाऊ मला म्हणले, आबा काय करायचंय? म्हणलं ते तुमचं तुम्ही ठरवा. माझी नुसती चर्चा सुरू झाल्याबरोबर लय जणांनी देव पाण्यात घातले. का घातले, कसे घातले मला माहीत नाही, पण मी एवढंच सांगेन भाऊला, सांगोल्यामध्ये कमळ फुलावं एवढी दीपक आबाची इच्छा आहे आणि भविष्य काळामध्ये ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आपण आलात त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं.